राज्यात पुढील तीन तासात या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. राज्यातील अनेक भागात रविवारी पावसाने दमदार हजेरी लावली. मुंबईतही मध्यरात्रीपर्यंत पावसाच्या जोरदार सरी बरसल्या. त्यामुळे वातावरणात गारवा तयार झाला असून नागरिकांची उकाड्यापासून सुटका झाली आहे. याच दरम्यान येत्या तीन ते चार तासात महाराष्ट्रात धुवाधार पाऊस कोसळणार असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. या पार्श्वभूमीवर काही जिल्ह्यांना अलर्ट देखील जारी करण्यात आला आहे. महाराष्ट्रात मान्सूनचा जोर वाढणार असून अनेक जिल्ह्यांमध्ये ढगांचा गडगडाट आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस होईल असं हवामान खात्यानं सांगितलं आहे. पुणे, मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गला पावसाचा अलर्ट जारी करण्यात आला आहे. कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूरसह पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात आज पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अहमदनगर, नाशिक, जळगावात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तिकडे मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, धाराशिव, नांदेडसह परिसराला पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, भंडारा या जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. विशेष बाब म्हणजे मान्सून दोन दिवस आधीच मुंबईत दाखल झाला असून आता हळूहळू मान्सून संपूर्ण राज्याला व्यापणार अस व्यापणार आहे. पुढील पाच ते सहा दिवसात राज्यातील अनेक भागात तुफान पाऊस होऊ शकतो असा अंदाज I am डीने वर्तवला आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.